SA news Channel मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका खास प्रसंगी इथे जमले आहोत, जिथे Sant Rampal Ji Maharaj यांचे अनुयायी त्यांच्या लिखित पुस्तकाचा प्रचार करत आहेत. हा उपक्रम समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि खरे आध्यात्मिक ज्ञान देण्यासाठी आयोजित केला गेलेला आहे. इथे आपल्याला जाणून घेण्याची संधी मिळेल की या पुस्तकामध्ये काय खास आहे आणि त्यांना समाजासाठी का इतके महत्वाचे मानले जाते, तसेच या पुस्तकांच्या प्रचारामागील उद्देश आणि संदेश काय आहे हे देखील समजेल. आम्ही Sant Rampal Ji Maharaj यांचे अनुयायी आणि या पुस्तकाशी संबंधित मुख्य मुद्द्यावर काही प्रश्न विचारणार आहोत, जेणेकरून त्यांच्या विचारसरणी आणि उद्दिष्टे अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतील. तर सर्वप्रथम आम्हाला हे जाणून घ्यायचे आहे की या पुस्तकाचा मुख्य उद्देश काय आहे आणि या पुस्तकामुळे समाजाला कसा लाभ भेटू शकतो.
या पुस्तक लोकांना खऱ्या आध्यात्मिक ज्ञानाचा परिचय करून देते. अंधश्रद्धा आणि चुकीच्या धार्मिक प्रथा यांना दूर करण्यासाठी उपयुक्त आहे.
त्या प्रमुख धार्मिक ग्रंथाचा संदर्भ दिला आहे आणि त्याचे काय महत्व आहे?
या पुस्तकामध्ये चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराण याच्यामध्ये दिला आहे. बायबल आहे, कुराण आहे, पुराण आहे, गीता आहे, याचाच सार दिलेला आहे.
हे पुस्तक फक्त तुमच्या अनुयायांसाठी आहे की ते सर्वांसाठी उपयुक्त ठरू शकते?
हे पुस्तक सर्वांसाठी नसून सर्वांसाठी उपयुक्त असून हे कोणी पण जातीचे आणि म्हणजे जाती मानव सर्व भक्तीचे वाचू शकतात. सर्व जाती भेदाचं काही याच्यामध्ये हे नाही आहे की सर्वच म्हणजे त्या पुस्तकांना वाचू शकतात.
या पुस्तकाचे वितरण आणि प्रकाशन कशा केले जाते? हे पुस्तक ऑनलाईन उपलब्ध आहे का?
हे पुस्तक विविध भाषांमध्ये प्रकाशित केले जाते आणि संत रामपालजी महाराजांच्या अनुयायाद्वारे मोफत वितरण केले जाते आणि काही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर देखील ते उपलब्ध आहे.
जसे की?
जसे की फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर याच्यावर उपलब्ध आहे. तुम्ही याच्यावरून ऑर्डर करू शकता.
या पुस्तकाचा प्रचार कोणत्या विशिष्ट उद्देशासाठी केला जात आहे, जसे की जनजागृती किंवा समाज सुधारणा?
या पुस्तकाचा प्रचार जनजागृतीसाठी आणि सामाजिक अंधश्रद्धा व हिंसेपासून दूर घेऊन जाण्यासाठी तत्वज्ञान देण्यासाठी केला जातो.
या पुस्तकाचे वाचन केल्याने लोकांच्या आध्यात्मिक जीवनात कसा बदल घडू शकतो?
या पुस्तकामध्ये शास्त्राद्वारे सांगितलेलं संपूर्ण ज्ञान आहे, सृष्टीरचना आहे आणि त्या सृष्टीरचनेचे प्रमाण आहे. बायबलचं प्रमाण आहे, कुराण शरीफचं प्रमाण आहे, आमच्या कबीर सागरचं प्रमाण आहे आणि प्रत्येक शास्त्रामध्ये त्याचे प्रमाण दिलेले आहे. आणि शास्त्रोक्त ज्ञान असल्यानं आमच्या सर्व भाविक भक्तांमध्ये त्याचा बदल पडतो. म्हणजे त्यांचे जे विकार आहे हे नाहीसे होतात, मार्गावर चालून आणि आपला उद्धार करून घेतात.
तर मित्रांनो, आज आपण Sant Rampal Ji Maharaj यांच्या पुस्तकांच्या प्रचार अभियानबद्दल आणि त्यांच्या उद्दिष्टाबद्दल समजून घेतले. या पुस्तकाचा उद्देश समाजात आध्यात्मिक जागरूकता निर्माण करणे आणि लोकांना सत्य ज्ञानाकडे प्रेरित करणे आहे. हा प्रचार अभियानात समाजात सकारात्मक बदल घडवण्याच्या दिशेने एक स्तुत्य प्रयत्न आहे. आम्ही Sant Rampal Ji Maharaj जी आणि त्यांच्या अनुयायांचे या प्रयत्नासाठी आभार मानतो. अशा प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमच्या सोबत जोडलेले राहा. धन्यवाद.